रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या व्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, ही एका एकरची विहीर नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. तर तुम्ही पाहिली आहे का? जर पाहिली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, या एका एकरच्या विहिरीला बांधण्याचं कारण म्हणजे गुरुद्वाड्याची 400 ते 500 एकर जमीन भिजण्यासाठी ही एक एकरची विहीर बांधल्या गेली आहे. तर या विहिरीला बांधण्यासाठी 2 ते 3 वर्ष लागली आहेत आणि 4 ते 5 करोड रुपये खर्च करून या विहिरीला बांधला गेला आहे. तर मित्रांनो, या विहिरीमध्ये हायवा आणि JCB जाण्यासाठी त्यांनी रॅम्प बनवलेला आहे. तर त्या रॅम्पवर पण किती सारं पाणी आलेलं आहे. मित्रांनो, या विहिरीमध्ये 50 बोर देखील मारल्या गेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता या रॅम्पवरती सुद्धा किती सारं पाणी आलं आहे. रॅम्पची खोली मित्रांनो 150 फूट खोल रॅम्प आहे आणि अर्ध्या किलोमीटरपासून मधामध्ये येण्यासाठी रोड बनवला गेला आहे. तर विहिरीची खोली 200 ते 250 फूट खोल आहे आणि या विहिरीला पाहण्यासाठी खूपच पर्यटन लोक येत आहेत, खूपच गर्दी करत आहेत. हे एक नांदेड जिल्ह्यामधील पर्यटन स्थळ झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता विहिरीला जमीन लेवल पाणी देखील आलेलं आहे. इतकं सारं पाणी 50 बोर मारल्यामुळे या विहिरीमध्ये आहे. तर किती निळसर पाणी आहे, किती भारी दिसत आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तर पाहूच शकता. या विहिरीला मी तुम्हाला वेढा देखील मारून दाखवतो, कारण की खूपच मोठी विहीर असल्यामुळे आपल्याला वेळ लागेल वेढा मारण्याकरिता. तर या विहिरीमध्ये आडवे 50 बोर मारल्या गेले आहेत, त्यासाठी खूप लांबून लोक पाहण्याकरिता यायले, कारण की पर्यटन स्थळ झालेलं आहे आता या नांदेड जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो, या भितडाची जाडी जी आहे ती 1.5 फुटाची जाडी आहे, कारण एवढं पाणी साठवण करण्यासाठी खूपच मजबूत प्रकारे यांनी भिताड बांधले गेलं आहे या विहिरीचं. तर खूप मोठी विहीर असल्यामुळे खूप भारी वाटत आहे इथे पाहण्याकरिता. तुम्हाला पोहायचं असेल तर, तुम्हाला शौक असेल तर तुम्ही या विहिरीला वेढा मारून दाखवा पोहण्याचा, कारण की खूपच अवघड जात आहे या विहिरीला वेढा मारून पोहण्याकरिता. तर कोणीही वेढा मारू शकत नाही, एवढी मोठी साऱ्या याचा राऊंड घेतलेला आहे. तुम्ही येऊन या विहिरीचं चॅलेंज घेऊन तुम्ही वेढा देखील मारू शकता जर तुम्हाला आवडत असेल पोहण्यासाठी तर, कारण की नदीमध्ये ज्याला पोहायचं ना तोच माणूस या विहिरीला वेढा मारायचा प्रयत्न करू शकतो. साधारण माणसांना तर या विहिरीला वेढा मारणं होणार नाही, कारण की एवढी मोठी विहीरच आहे मित्रांनो. तर वेढा मारत मारत मी तुम्हाला दाखवतो आहे, हिचा विहिरीचा माल जे आहे मित्रांनो 15 ते 20 एकर जमिनीमध्ये टाकला गेला आहे, कारण की खूपच मोठी विहीर बांधल्या गेल्यामुळे माल हिचा खूप सारा निघाला आहे आणि टाकण्याकरिता त्याला जमीन देखील खूप सारी लागलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही किती मोठमोठाले धोंडे वगैरे या विहिरीमधून निघाले आहेत. तर हे JCBनं काढावं लागले मित्रांनो हायवा मधामध्ये जाऊन, कारण की किरेननं तर याला 10, 20, 25 वर्ष लागू शकले असते एवढी मोठी विहीर बांधण्याकरिता. तर तुम्हाला ते पण मी दाखवतो की किती साऱ्या जागेवरती माल टाकला गेला आहे आणि किती सारा भारी पाणी दिसत आहे मित्रांनो या विहिरीमध्ये. तर अशी मोठी विहीर तुम्ही कुठं पाहिली आहे का, मला कमेंट करून नक्की सांगा. तर मला तर वाटत नाही तुम्ही एवढी मोठी विहीर कुठं पाहिली असेल म्हणून. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. तर मग मित्रांनो, तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल अशी आशा करून मी आजचा ब्लॉग व्हिडिओला इथेच थांबवतो. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला हा ही विहीर पाहायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्यासाठी या विहिरीचा पूर्णतः ॲड्रेस तुम्हाला मी टाईप करून पाठवतो पर्सनली. तर भेटूया मग मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये, अशाच एका नवीन ठिकाणी. तर मग बाय मित्रांनो, टेक केअर.